छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण बघितलंय की भाजपची रणनीती काहीशी वेगळी सुरू आहे. यासोबतच शिवसेना टू एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून एक वेगळ्या पद्धतीचे प्रयत्न सुद्धा आता या ठिकाणी होत आहेत. मराठवाड्यामध्ये कालच गृहमंत्री अमित शहा यांची बैठक झाली. मराठवाड्यामध्ये मोठमोठे सुरुंग लावण्यासाठी शहा मराठवाड्यात आल्याची चर्चा आहे, परंतु या मराठवाड्याच्या प्रवेशद्वाराला ठाकरेंनी सुरुंग लावलाय. नेमका हा सुरुंग डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या स्वरूपात लावल्या गेल्याची चर्चा आहे. चर्चाच नाहीये तर यावरती आज शिक्कामोर्तब होत आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज याच गोष्टीवरती आज खुलासा करणार आहोत आपण, नेमकं मराठवाड्याच्या प्रवेशद्वारावरती काय चाललंय. vaijapur vidhansabha हा मतदारसंघ गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत राहिलाय. तो कुण्या कुण्या वेगवेगळ्या गोष्टींना चर्चेत आलाय, तर कधी वेगवेगळ्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं चर्चेत आलाय. तारीख पंधरा सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील याच vaijapur मध्ये पक्षप्रमुख शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांची शिवसंवाद यात्रा, शिवसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. आणि याच मेळाव्यामध्ये vaijapur नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, ज्यांनी सत्तावीस वर्षापासून जवळपास या नगरपालिकेमध्ये एक वेगळी भूमिका निभावली, डॉक्टर दिनेश परदेशी यांचा पक्षप्रवेश होणार होता. आता या ठिकाणी झालंय काय, आमदार रमेश बोरनारे हे शिंदे गटाकडे गेल्यानंतर ठाकरेंना प्रचंड राग निर्माण झालाय. आपल्याशी कुठेतरी बंड पुकारून गेलेल्या बोरनाऱ्यांच्या विरोधात एक तगडा उमेदवार आपल्याला हवा आहे, जो बोरनाऱ्यांना टप देऊन त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा भगवा फडकेल. आज यावरती शिक्कामोर्तब झालाय, पक्षप्रवेश लांबला, परंतु आज पक्षप्रवेश होतोय तो मातोश्रीवरती आणि कार्यकर्ते आज तिकडे निघालेले आहेत. आपल्यासोबत डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचे खंदे समर्थक सारंगराबा आहेत. सारंगराबा डिके हे वेगवेगळ्या गोष्टींनी चर्चेत आले आहेत. या सगळ्या गोष्टींमागे, या खलबतांमागे त्यांचं सुद्धा योगदान असल्याची चर्चा आहे. आबा, काय सांगाल, आज पक्षप्रवेश होतोय, गेल्या कित्येक दिवसापासून हा पक्षप्रवेश रखडलेला होता आणि आज तो योग जुळून आलाय, मुहूर्त सापडलाय.
बऱ्याच दिवसापासून डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावर दबाव होता का यांनी भाजप सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाऊ नये. पण तो पंधरा तारखेचा आमचा जो प्रवेश vaijapur मध्ये ठरला होता त्या प्रवेशावर सी एम आसन, डेप्युटी सी एम आसन यांनी बराच दबाव आणून तो तात्पुरत्या स्वरूपात तो प्रवेश थांबवला. पण vaijapur तालुक्यात दिनेश परदेशी सारखा एक खंदा समर्थक आज तरी vaijapur तालुक्यात शिवसेनेकडे नसल्यामुळे आज तो vaijapur तालुक्याला पर्याय तयार झाला आणि त्यामुळे आज दिनेश भाऊ परदेशी यांचा मातोश्रीवर प्रवेश होत आहे.
समर्थक मातोश्रीकडे निघालेले आहेत. समर्थकांसह आणखी कोण कोण शिवसेनेक आणि शिवसेनेचे मातब्बर नेते सुद्धा त्या ठिकाणी आज जात आहेत, काय सांगाल?
शिवसेनेचे मातंबर आहे आमचे बी मार्केट कमिटीचे संचालक आहे, जिल्हा परिषदचे आजी माजी सदस्य, पंचायत समितीचे सभापती आहे आणि बऱ्याच संस्थाचे आजी माजी पदाधिकारी जवळजवळ अडीचशे ते तीनशे गाडी घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आणि ठीक साडेबारा वाजता आज या सगळ्यांचा प्रवेश सोहळा पार पडणार आहे.
ईडी सीबीआय सारख्या संस्थांचा दबाव असल्याची चर्चा होती आणि आज तो पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होतोय. नेमकं काय गणित आहेत आणि खरंच प्रवेश रोखण्यासाठी अशा पद्धतीच्या कारवाया कारनामे झाले असे तुम्हाला वाटतं का?
सगळे दबाव तंत्र वापरून पाहिले, सगळे दबाव तंत्र. अखेर ईडी सीबीआय कोणा कोणाला लावतील, ईडी सीबीआय कोणा कोणावर लावतील. आज आम्ही जवळजवळ हजार अकराशे कार्यकर्ते मुंबईला चाललो, हजार अकराशे कार्यकर्त्याला ईडी लावतील ते कोणा कोणाला ईडी लावतील? हा, आता हे ईडी बीडी काहीच नाही, एकच पर्याय आता मातोश्री प्रवेश आणि पुढच्या कामाला लागून जायचं. ईडीला कोणी ईडी बीडी कोणी घाबरत नाही आता.
दिवाळीला जसं
ईडी शिडी या ईड्या सगळ्याच्या घरी तयार झाल्या आता.
आमदार बोरनारेंच्या विरोधात एक तगडा उमेदवार ठाकरेंना हवा होता आणि डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या स्वरूपात तो पाहायला मिळतोय. काय वाटतं तुम्हाला पक्षप्रवेश झाल्यानंतर तालुक्यात कशा पद्धतीचं वातावरण तयार होऊ शकतं?
शंभर टक्के दिनेश परदेशी विजयी होती. दिनेश परदेशी या अगोदर दोन vidhansabha लढलेली आणि त्यांची तयारी नसताना त्या विधानसभेला ते सामोरे गेलेले. एक वेळेस एकोणचाळीस हजार मतं पडली, एक वेळेस त्रेचाळीस हजार मतं पडली आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना जर बरोबर आहे तर आमचा विजय निश्चित आहे, शंभर टक्के विजय आमचा.
कुठल्या जमेच्या बाजू महत्वाच्या ठरतील भाऊंच्या विजयासाठी?
भाऊच्या विजयासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच जमेची बाजू आहे.
अच्छा,
हा, vaijapur तालुक्यात जो शिवसेनेचा बालेकिल्ला बालेकिल्ला आरे मोनी साहेब आणि यांनी तयार केलेला आहे, त्या बालेकिल्ल्यामध्ये शंभर टक्के वाणी साहेबाचं, रामकृष्ण बाबाचं, बागडे नानाचं सुद्धा स्वप्न साकार होईल. यांच्या तिघांना वाटत होतं तर दिनेश परदेशी vaijapur चा आमदार झाला पाहिजे.
पैशाच्या बाबतीत जर बघितलं तर शिंदे गट आज जड आहेत आणि काय वाटतं एक म्हणजे सर्वसाधारण कार्यकर्ता आणि इकॉनॉमिकली स्ट्रॉंग असलेला कार्यकर्ता या सगळ्यांमध्ये ती लढत होणार आहेत, कोणाची बाजू जड भरेल?
पैशाचा काय विषय येतो? पैसा टाटा बिर्ला यांच्याजवळ खूप पैसे, मग ते काही आमदार खासदार झाले का? पैशाचा याच्यात विषयच येत नाही. सर्वसामान्याच्या जनतेपर्यंत ज्याची नाळ जुळलेली तो माणूस याच्यात विजयी होतो. सर्वसामान्य माणसात दुखा सुखाला जाणारा माणूस, याच्यात पैशाचा विषय येत नाही. पैसा हा विषय गौण आहे. पैशावर कोणी जरा इलेक्शन करीत असेल तर हे एकदम चुकीचं आहे.
एक शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे आबा, आज मुंबईकडे अनेक गाड्या जात असताना आणि पक्षप्रवेश होणार आहे, काल संध्याकाळी जशी चर्चेला सुरुवात झाली तर काय वातावरण झालं कार्यकर्त्यांमध्ये? दिवाळी सारखं स्वरूप पाहायला भेटत होतं.
संध्याकाळी सहा वाजता आम्हाला डॉक्टर दिनेश भाऊचा निरोप आला की बाबा आपल्याला मातोश्रीने बोलावलेलं आहे. तर संध्याकाळी सहा वाजेपासून आम्ही जे कामाला लागलो तर रात्री अकरा वाजेपर्यंत आमचं अडीचशे ते तीनशे गाडीचं नियोजन झालं. आणि पहाटे तीन वाजेपासून जे गाड्या चालू झाल्या तर सकाळी सात वाजेपर्यंत समृद्धी महामार्गावर आमची माणसं थांबलेली होती. आता काही गाड्या मुंबईत पोहोचल्या तर काही अजून तिथून समृद्धी महामार्गाहून अजून गाड्या निघतच आहे vaijapur मधून. आज आतापर्यंत गाडी निघतच आहे.
प्रवेश नसताना सुद्धा एवढी मोठी गर्दी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली होती पंधरा सप्टेंबरला, ज्यावेळी उद्धव ठाकरे vaijapur आत आले होते. आता तर प्रवेश झालाय, तर मग वातावरण निर्मितीसाठी गर्दीची संख्या कशी असेल आणि तालुक्यात काय वातावरण असेल?
त्या पंधरा तारखेच्या कार्यक्रमाला डॉक्टर दिनेश परदेशी नसताना सुद्धा एवढी गर्दी जमा झाली होती, तर दिनेश परदेशी दिनेश परदेशी स्टेजवर असल्यावर किती गर्दी जमा झाली असती. म्हणजे हे एक त्यांचं खूप मोठं काम आहे आणि त्यांचा लोकांशी संपर्क आहे, त्याच्यामुळे हे आम्ही काहीच नाही, हे त्यांना म्हणजे त्यांनी हाक मारली का लोक धावत येते. आज काल त्यांनी संध्याकाळी सहा वाजता का असं असं आव्हान केलं का आपल्याला मुंबईला जायचंय, तर अडीचशे ते तीनशे गाडी घेऊन लोक मुंबईच्या दिशेने निघाली. त्यांच्या आव्हानाला आम्ही साथ देणार आणि इथून पुढे जसे जसे कार्यक्रम होतील तिथं आम्ही अशीच अशाच पद्धतीने त्यांना साथ देत राहणार.
तर मित्रांनो, आज होणाऱ्या या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये बाजार समितीचे सभापती असेल, बाजार समितीचे जे काही संचालक म्हणून राहिलेले असेल, असे अनेक मातब्बर दिग्गज या ठिकाणी आलेले आहेत आणि येत आहेत. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा होत असलेला उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधण्यात येणार आहेत. मातोश्रीवरती डॉक्टर दिनेश भाऊ यांचा प्रवेश सोहळा पंधरा सप्टेंबर नंतर आज तो मुहूर्त उगवला आहे आणि आज vaijapur तालुक्यातील असंख्य चाहते ज्याची वाट बघत होते तो क्षण आलेला आहे. एक प्रकारची दिवाळी समर्थकांमध्ये पाहायला मिळते. आगामी काळामध्ये कशा पद्धतीची फाईट होते vaijapur च्या विधानसभेच्या या वलयामध्ये पाहायला विसरू नका. एम एच बिंदास वरती संपूर्ण अपडेट. आणि हो, भाऊंबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि आगामी काळामध्ये विधानसभेचा उमेदवार म्हणून उतरलेला चेहरा आमदार म्हणून कोण असेल ते सुद्धा कळवायला विसरू नका. धन्यवाद.